नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कोणत्याही जातीचा, धर्माचा, कोणत्याही पक्षाचा विचार न करता एक सामाजिक संदेश देत एका मुस्लिम युवक ज्याने शिवयोद्धा प्रतिष्ठानची स्थापना केली. या युवकाचे नाव नदीम भैया नदाफ, ज्यांनी कधीही जातीचा, धर्माचा विचार न करता अनेक मित्रांना एकत्र घेऊन अनेक समाजकार्य करीत एक आदर्श डोळ्यासमोर ठेवला. आज शिवयोद्धा प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंती डोळ्यासमोर ठेवून चौपाड येथे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे, ज्या शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळताना दिसून आले. याप्रसंगी मैत्री सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विनायक साळुंके, उपाध्यक्ष राज क्षीरसागर, विकास नागटिळक, आतिश काळे, संजय राठोड व संतोष कासे उपस्थित होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायक साळुंके यांनी या शिबिरास शुभेच्छा दिल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जवळच आहे. त्यानिमित्ताने एक महिना अगोदरच जवळपास आपले शिवयोद्धा प्रतिष्ठानचे नदीम भैया नदाफ हे जे संस्थापक आहेत, त्यांनी आज चौपाड येथे जवळपास एक रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आजच्या जगामध्ये जे जात धर्म याला फाटा देत छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही आत्तापर्यंतचे 18 पगड जाती धर्म सगळ्या लोकांना सोबत घेऊन ज्या पद्धतीने त्यांनी स्वराज्य स्थापना केली होती, त्या पद्धतीने नदीम भैया नदाफसुद्धा आज सगळ्या मित्रमंडळींना, सगळ्या समाजातील लोकांना एकत्र घेऊन एक वेगळा संदेश देऊ इच्छितात. तर मग त्यानिमित्ताने आपण आज इथं मैत्री सोशल फाउंडेशनची पूर्ण टीम इथं त्यांना भेटून सदिच्छा शुभेच्छा दिलेल्या आहे. भविष्यात काही जरी आमच्याकडून तुम्हाला मदत लागली किंवा एक मैत्रीपूर्ण नात्याने आम्ही तुम्हाला सदैव सोबत राहू आणि पूर्ण सोलापूर शहरामध्ये सुद्धा याच पद्धतीने एक मेसेज जावा ही सदिच्छा तुम्हाला व्यक्त करतो आणि येणाऱ्या दिवसांमध्ये अशाच पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम यांनी राबवावे ही विनंती करतो.